चला, यावेळेस आलात तुम्ही, thank you. आता कुठे जायचं अजून?
आता पूर्ण आता गावात तुमचे बरेच गणपती आहेत.
अच्छा.
आणि नंतर देसाई गाव आणि पडली गाव.
ओके, चला. हाय फ्रेंड, नमस्कार. आज आहे गणपती बाप्पांचा आपल्या घरातला दुसरा दिवस आणि आज मस्तपैकी मग आपण आरती वगैरे घेतली, पाहुणे आलेले, त्यांना नाश्ता वगैरे दिला आणि आता आपण निघालेलो आहोत तलोजाला. तलोजाला कोण राहते बेटा? पप्पा राहते का मावशी राहते? समुद्राच्या मम्मीचं नाव काय आहे? समुद्राच्या मम्मीला काय बोलते तू? आणि मम्मीला त्याच्या? हा? दीदीचं नाव काय आहे? समुद्राची दीदीचं नाव काय आहे? हो, किंजल. अरे बाबा, आणि तिच्या मम्मीचं नाव काय आहे? काय आहे? आ? काय आहे? बाबा, मावशी बोलायचा, मोठी मावशी आहे. तर आता आपण त्यांच्या घरी चाललेलो आहोत. तर चला, आता आपण बघूया आपल्यासोबत अजून कोण कोण आहेत ते. पप्पा, युवाश, आपल्यासोबत कोण कोण आहे? कुठले पप्पा आहेत? आणि आणि तो ने यो पप्पा आणि पप्पा आणि आजोबा आणि पप्पा. काय बोलशील तू? बाबा बोलतो ना का पप्पा बोलता? तर आता आम्ही आलेलो आहोत तलोजाला. हाय. तिथे काय डाव मारली वाटतं. कोण जिंकला? कोण नाही जिंकला का अजून? कितवा डाव? बागीच नाही, आवर्जून बघ आणि तुझ्या भाच्यास काय बोलायचं ते तुझी तू बघून घे नंतर.
बाबू काय बोलला मला
आलेलो आहोत. इकडे सीन बघू शकता तुम्ही. पावभाजी. हर्ष.
हॅलो.